नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. चला चाललोय आम्ही ट्रिपला. यो <laughs> चला मग आम्ही किती एक्सायटेड. हा, आणि हा शख्स तुम्हाला खूप दिवसांनी बघायला भेटला. <laughs> सगळेजण तुला इतकं मिस करत होते दिवाळीत. आवी कुठे, आवी कुठे, आवी कुठे? आवी आता मोठा झाला, कामाधंद्याला. <laughs> अरे आवडा आम्ही ना कुठे गेलता आवडा टक्कल करायला? आ का फॅशन आहे? सगळ्यांना हाय कर. सगळे तुझी खूप आठवण काढत होते. सगळ्यांना तुला खूप बघावं असं वाटत होतं.
थांब एकदा.
तुला काय बोलायचं का?
मला नाही काय बोलायचं.
मग काय म्हणलं तू नेमकं?
त्याला हाय करायला लावतो ते.
ते म्हणले थांब.
इथे गाडीत काय तर त्याने ब्रेक दाबला अचानक.
होय. आणि मागे एवढे सगळे बसलेले. शिवाय झोपला शानू. शानू आमची मागे गेली. चिकूला विचारते आता, चिकू कुठे जायचं बाळा आपल्याला?
कुठे जायचं पिलू?
घरी जायचं. फिरायला नको जायचं बेटा. हा नको, आता आपण घरी जाऊ. बाबा कुठे आहेत आपले? बाबा, बाबांना काय आणलं नाही तू? आ
मामा गेले.
मामा गेले. तू बाबांना काय आणलं नाही आधी सांग.
आले नाही.
आलं नाही. मस्त बोलते आता, इतकं क्यूट वाटतंय बोलताना. आणि अश्विनी म्हण, अश्विनी, अश्विनी.
आता नाही म्हणायचा.
सकाळी आवड मी अश्विनी म्हणलो, असं भारी अश्विनी म्हणलो. आणि आम्ही म्हणलो अश्विनी, मग ते चुप अश्विनी मम्मा.
परत म्हणताय.
तर चलो, आम्ही एवढे सगळे तुम्हाला दिसत असेल तर ना, संजयच्या फ्रेंडची गाडी घेतली आम्ही ही, आणि मग त्यांना आपली गाडी द्यायची, त्याच्यामुळे पप्पू आणि संजय पुढे गेले टेंभुर्णीला. तर आता ते आम्ही तिथून मग त्यांना आता घेणार आणि तिथून आमची जर्नी सगळ्यांसोबत स्टार्ट होणार. एवढे सगळे आम्ही इकडनं जाणार आहेत आणि तिकडनं पुण्यावरनं आजू येणार आहे. तर एवढ्या सगळ्यांचे आमचे 11 जण होणार आम्ही सगळे. आत्ता 9 जण आहेत. हो रे, एवढे आपले चिल्ले पिल्ले 2 धरून 9, 9 आणि मग 10च होते ना.
11 होते बरोबर.
आम्ही 10 आहेत का मग आपण आता? 10 आणि मग तो आल्यानंतर 11. आणि असे मग आम्ही आता महाबळेश्वरला चाललोय. खूप ठरवलं कुठे जायचं कुठे जायचं. पहिले गोवा, कोकण, अलिबाग, हे ते सगळं सगळं ठरवून ठरवून शेवटी आम्ही आलो महाराष्ट्राच्या मिनी काश्मीरला. <laughs> मग निकिता झाली झोप? निकिता थकली. कसं वाटलं निकिता आमच्या इकडचा रस्ता?
भारी वाटलं.
भारी वाटला. आमचा भाग कसा वाटला? <laughs> छान आहे का?
भाग छान आहे.
तुमच्या शिरूर सारखा आहे का? <laughs>
नाही.
भारी आहे का? चला thank you. आणि चला आता आम्ही टेंभुर्णीवरनंच जाणार आहेत आणि आम्हाला निघायचं होतं घरनं 8 वाजता आणि आता टेंभुर्णीत जायलाच 1 वाजते. बघू घरी जायचं का नाही, कारण घरी तर आता सगळे मला ओरडणार, कारण ह्या दोघी आल्या आणि मी घरी नाही घेऊन गेले तर. तर आता बघूया संजय काय म्हणतायत, कारण उशीर खूप झालाय. मग पुढे पुढे सगळ्या गोष्टींना उशीर होत जातोय. मग येताना गेलो तर जाऊ, आता उशिरामुळं माहीत नाही काय होते, गेल्यावर एकदा बोलते त्यांच्याशी. तर चला मग एवढ्या काय काय मजा करणार महाबळेश्वरमध्ये?
सगळी मजा करू.
हा काय काय मी तसली ती गाडी चालवणार आहे रेसिंगची.
रेसिंग.
हा आणि ती डॅशिंग कार ते नाही का, हा डॅशिंग कार ती शिवाय मग तो ह्यावेळेस मी एकटाच चालवणार आहे.
रेसिंग ते अजून ते बी आहे ना, ती एक धडकायची. हा, ती केलेली आम्ही डॅशिंग गाड 7 जणांची असं त्याच्यावर.
हा मजा येते त्याच्यात पण. डॅशिंग कार पोटात खूप कसं तरी होतं, पण मला ते करायची रे ती नाही का गोल फिरत ती चालवायची आहे.
हा हा.
बघू ठरवलं तर खूप काय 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 होतंय काय काय नाही माहिती नाही. तर चला तुम्ही पण ह्या जर्नीचा पार्ट असणार आहेत आणि आजचा दिवस पूर्ण आमचा ट्रॅव्हलिंगमध्ये जाणार आहे. तर जातानाच्या मजा मस्ती गमती तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. मग काय बोलणार आशा वहिनी?
काही नाही हो.
मेकअप छान झालाय आशा वहिनी, <laughs> छान दिसायलाय हो, छानच दिसतोय.
लय जास्त दिसायला लागलाय.
मग निकिता तुला वहिनी नको म्हणायला, तू फार छोटी आहे.
मी लहान आहे ना.
ही पण लहान आहे पण हिला वहिनी म्हणायला कधी कधी आवडतं. होय सानू, सानू आमची फारच कोपऱ्यात गेली का ग बाळा? असंच. चला मी येते तुला जोडीदार थोडा.
नाही जायचं, मी पण येणार आहे. चल म्हणत आतुला.
दादू पण येणार आहे ना?
नाही, माझा दादू आहे हा.
दादूच
हे माझा दादू. ये ना इकडं.
तुम्ही नवीनच दिसायला त्याला.
मग इथं बस, दादू पशी बस. इथं ये, इथं इथं ये ना.
ज्याशिवाय काय म्हणतोय बघ रे, त्याला काहीतरी म्हणायचं असेल.
गाडी गाडी होती ते शंभूची गाडी पाहिजे.
गाडी, ती गाडी शंभूची गाडी.
तुला बरी दिसते ना येताना.
चला यायचं नाही यायचं नाही आलो होय.
घर मस्तच आहे यांचं.
चलो आता छान आहे का? पहिल्यांदाच आली ना तू? हा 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 हो.
मस्त. व्हिडिओ मध्ये कळतच नव्हतं तिथे.
नव्हतं कळत कोणतं कुंकड कळतच नव्हतं.
हा, कळतच नव्हतं काही.
कसं काय इकडे आता छान वाटतंय काय?
म्हणजे ते रूम आहे कळतच नव्हतं. अगं चहा खालीच आलाय, तुम्हाला खाली बोलवलं मी.
होय. हा मग मी तेच म्हणते ना, खालीच चहा येणार होता, खालीच या म्हणलं. हा पोरी म्हणतात व्हिडिओ मध्ये घरच कळत नव्हतं, कुठल्या रूम कुठं कुठल्या रूम कुठं.
असं जास्त छान वाटतंय.
काय निकिता, मग करमते का? आता सवय लागली. सगळे हसून खेळून आहेत त्यामुळे काय नाही.
मग कशा आहेत?
नाही, मी झोपेत जागी असं असतं का एकदम?
नाही हो, मी म्हणलं होतं यांना निघताना, पण हे म्हणले उशीर होईल, नको जायला. आता तिकडे पण नाही जाणार.
अगं मी आत्ता 12, 12:30 वाजेपर्यंत खाली दुकानातच होते. पप्पू नाही दुकानात. मग हे बोलले की टिफिन खालीच द्या आणून, खालीच जेवतो. मग गेले, बसले 10 मिनिट, उन्हाला थांबले आणि मग वरती आले परत. मग म्हणलं आता पोरं पण आहेत.
मी करणार होते फोन, पण परत म्हणलं हे नाही थांबायचं, म्हणलं उगं तुम्हाला सांगायचं आणि मग तसंच जायचं.
2 वाजता येतो शंभू. ती 5ला येते आता. हा, आता मग ती पोरं परत आपली झोप खाऊन घ्यायची.
चला आता निघू का? होय हो.
स्नेहल, शुक्रवारी नक्की ये बघ.
ओ शुक्रवारी.
उगा तू माझा पचका करू नको बर का. हा,
ते तुमचे दीर
मी करते.
आणलं तर नक्की, उशीर झाला तर जाऊ दे आता. चला हा ना, घ्या ना. अरे बापरे. होय
कधी आवरितात एवढं मोठं घर.
कशी झाली, कशी होती?
नाही होय नाही होय करत प्रियंका ताईकडे जायचं ठरलं आणि मग त्यांच्याकडे ना आम्ही गेलो आणि त्यांना एवढं भारी सरप्राईज दिलं. दारात जाऊन त्यांना फोन केला आणि मी आले दार उघडा म्हणलं, तर त्या बोलल्या आधी सांगायचं, तरी पण मजा आली. थोड्या वेळासाठी जायचं होतं, एकतर जायचं फिक्स नव्हतं, मग नाही होय करत मग शेवटी गेलो. तरी पण तिकडच्या घरी गेलो नाही, तिकडच्या घरी म्हटलं आता बघू येताना गेलो तर, कारण आता ना खूप लेट होत होता, पुढेही जायचं होतं म्हणून.
नाही नाही नाही.
तर चला प्रियंका ताई सगळं घर वगैरे दाखवतायत दोघींना आणि ह्या दोघी पहिल्यांदाच आल्यात माझ्या सासरी.
कशी बांधते मी? त्यांनी काय होतं आता कारखान्याची सगळी काजळी येते.
होय, इथं बाथटब बसवायला पाहिजे होता, बाथटब बसवायला पाहिजे होता.
हा? आता बघू.
म्हणा की दादा.
आणि ती काजळी इथं थोडी सांग ना, पूर्ण इथपर्यंत काळं काळं येते सगळं.
हा. हो खरं.
मग त्याला कापड लावून टाकते.
छान वाटतंय बाथटब म्हणा बरं, काय म्हणते बघू.
शिवाय कोण का तुला त्यांचा जरा तू राही तर
चला जायचंय आपल्याला. आणि आमचं जुनं घर इकडून दिसतं, दिसतं ना आता का आता नाही दिसत.
नाही ग. आता ह्या आपण इथे बिल्डिंग झालेत ना, खे बघ ह्या इकडे इकडं आपलं
हा हा,
कुठं?
इकडे असं आतमध्ये.
इकडे हो. हा
इकडे का?
हा जवळच आहे, जास्त लांब नाही, पण आता
हा.
पण त्या रोडने जावं लागत असेल.
उशीर होईल जायला.
आणि ते येतो ना आपण ते नाही वस्ती राहते ना बर्फाचा कारखाना, ती इथे.
हा पण हो इतकं जवळ आहे हा रस्ता.
हो हा, इथून असं आहे क्रॉस मध्ये.
हा ह्या बिल्डिंग पासून असंच जात असतो ना आपण.
हो, आतून आतून. हा, ते स्वामी समर्थाचं मंदिर ते येत असं ते.
हा बरोबर. हा होय.
हा, आणि मग आपलं इकडं असं वरती राहतंय बाबा.
हा जवळच आहे ना.
हो,
आता नाही जात तिकडं, उशीर झाला.
तू शुक्रवारी ये, नाही आलं मी बोलणार नाही.
बर बर. ओ काही एवढं नसतं.
हा, नाही, बघ ना तू मग, बघ ना मग सकाळी तरी फोन करतो की मला मी ये लागले म्हणून.
नाही का कसे आहेत? फोन करायचं काय आलं तर मग परत
मी अगं सकाळी चहा पिताना आमचा विषय झाला, म्हणलं ही बरं नाही दिसतंय हिला, त्यामुळे यांचं कॅन्सल झालं का काय काय माहिती म्हणलं.
ते बुकिंग ते आधीच करून ठेवली होती ना हो, त्याच्यामुळे कॅन्सल नाही केलं.
इकडे एक अजून इकडे एक बेड आहे. ही बेड आमची जरा थोडी गरम असती म्हणून आम्ही इथं राहतो सध्या, इथं सध्या असतो थंडीच्या दिवसात इकडं आणि उन्हाळ्यात स्पेशल सगळा हॉल असतो आमचा. इथून तिथून खाली झोपतो सगळे. माझा तर राडा ते
काहीच नाही, आमच्या उलट राड आहे.
तुम्ही बसल्या होता तेव्हा. होय का? आणि इकडं मग याची ड्रायव्हर तिथं गाजते, पण कधी जास्त असला तिथं गाजते. आणि मग ऊन होतं म्हणून ठेवलं तिथं सुकायला सगळं.
फ्रीज बघ, फ्रीज किती छोट. आधी तर तिकडे
डायनिंगचं केले पण अजून मी घेऊनच दिलं. सगळं आता हे तर बघ, हे असं ठेवलं जातंय सारखं.
आधीच दाखवलं.
त्याच्यामुळे मग ते मी घेऊनच दिला नाही. म्हणजे कुठं बसून आपण तर नाही जेवत नाही सारखं तिथं.
छान वाटतं ना मोकळं मोकळं. आवरायचं किती जीवावर येतं.
आवरायला जीव जातो वेळ सकाळी. चहा तर खालीच.
हा चला ना, येत आहे का खाली का थांबता?
नाही, येते खाली चल.
तिकडचं घरचं आता काही पण म्हणतील ना, काय करावं?
हा? ती म्हणते घरी का?
हा.
बघू दे बघ काय बोलते. असेल वेळ तर जा, नाही तर मग
वेळ तर नाही, पण मग काय करावं, येताना रात्रच होईल हो तिकडनं येताना.
रात्र तरी कधी तुम्ही तरी 10च्या आत येताल की.
पर्यंत तरी 10 तरी वाजतील.
हा मग वाजू दे, 10 वाजू दे, ये इथं तरी ये.
बाय.
10 वाजू दे.
चला चला.
म्हणलं खालून गेलो तर परत चिडता ना. तिकडं एक 1 BHK भाड्याने
भाड्याने दिले.
त्यांना मस्त पुढं असं
आणू ना.
हा, तेच तिकडंच घर पाहिजे.
तिकडे एवढं बाहेर त्यामुळे आवाज येतो आणि धुरळा येतो. पण ते बसत नव्हतं गं. आपलं बसत नव्हतं.
कधी गेले?
दसऱ्या दसऱ्या दिवशी.
दसऱ्या दिवशी. मस्त वाटतंय पण ते.
दसऱ्याला नाही का दरवाजे ते पूजन असतंच ना उमरा ते सगळं, त्यावेळेसच केलेलं आहे. उद्या पुसलंच नव्हतं मी, साईडला पुसून घेतलं मग.
छान वाटतंय, तुम्ही दिसायला सुंदर दिसतंय.
चले मला ते कापसाचं सापडलं ना ते बर्फ ते टिपलं पोटात कर कर कर.
करायला. हा हा, नाही, लय मस्त वाटतंय. टाटा.
का खरे हो?
हा, नको.
नाही हो.
अजून काय देऊ तुला? संपलं बाळ, संपलं. ओ यो, काय ग्रेप्स? काय काय ते काय?
महाबळेश्वर.
गेम्स गेम्स. चला, निकिता मॅडमला मळमळायला लागलं. निकिता मॅडम <laughs> झोपलाय. होय. मग कशी वाटली भाऊ पहिली ट्रिप? कशी वाटली?
छान, छान.
छान आहे. होय.
2 तास लागतील ते आपल्याला.
काही प्लॅनिंग केलं का नाही मग?
काही नाही.
हा? नाही केलं?
काय प्लॅनिंग करायचं?
फिरायला फॅमिली सोबतच आला तो पहिल्यांदा. फॅमिली सोबतच आला. आम्हाला वाटलं नाही येणार तू का आम्ही तुझ्या मागे आलो.
हो का?
हा? चला, ही जोडी मागे टाकली, त्यांना राखण आहे सांग. यांच्या जवळ बसली मी. हा?
आता पुढं
होय, ह्या जोडी जवळ बसली मी. मग वहिनी, कस चाललाय प्रवास?
भारी चाललाय.
भारी चाललाय का? चलो, आता आम्ही पोहोचलो बारामतीत. घरून निघलो तसं रस्त्यात कुठेच थांबलो नाही आणि मस्त आता बारामतीत आलोय. 2:45 झालेत. आता इथे थोडंसं जेवण करायचं आणि अश्विनीचा मोठा भाऊ असतो इथे, सो त्याला भेटायचं आणि तिथून मग पुढे महाबळेश्वर. मग भाऊ, काय बोलणार?
कुठे?
No comments. Okay. बारामतीच्या जोगेश्वरी मिसळमध्ये. चला. निकिता मिसळ मस्त ना? टेस्टी. तुम्हाला कसं वाटलं? मस्त ना?
नाही नाही, भंगार एकदम.
नाही गप आहे, खूप टेस्टी आहे. टेस्ट आहे, खरंच टेस्टी आहे.
अभ्यासाला लागला का टीव्ही बघून लागला काय?
अरे नाही, 0 नंबरचा एवढा ते भैया.
होय, असं घातलं.
हा, पण लागू शकतोय. दिसा ना म्हणतो 6 नंबरच्या बेंचवर ना मला फळ्यावरच काय.
होय.
हा.
मोबाईल करून बघायचं मग दिसतो.
<laughs> ओके, बाय म्हणते भैया.
ए, अशीच मागे गेली इकडे जाऊन.
ए भैया, ऐक, काय म्हण म्हण बाय.
काय म्हणतोय?
बाय म्हण ना पिल्या.
काय पिल्लू? Bye bye.
हा ना, ग्रेप्स.
काय? हा, खा खा.
अरे लय आंबट आहेत रे, खोकला येईन म्हणून द्याय ना. बाय म्हण. ते आता लय पॅक केलंय ग.
दमन जरा गाडी.
बर बर, मोठ्या भावाचा धाक असा पाहिजे का? होय भैया, मोठ्या भावाचा धाक असा पाहिजे.
धाक काय असतो वरत काय धाकच काय त्यात काय?
नाही नाही, खरं आहे ना, पण तू म्हणतो ते असं बोलायला पण पाहिजे मोठ्या भावानं की ना.
म्हणजे काय म्हणलं मग काय धाक थोडा असतो त्याचं काय.
होय हो हो, चल तुला तर चल म्हणतोय, तूच ये ना.
जाऊ जा म्हणे तुम्ही. नाही, मला नको, तुम्ही या फिरून, तुम्ही करा माझ्या.
बर बर, तू अभ्यास करतो का? तर आपण येऊ ना इथं, यायचं ना भाई मामा बोलवाल का आपल्याला राहायला इथं?
सरळ डोकं काढ.
हा किती छान छान आहे ना बारामती, मस्त मस्त आहे का बारामती?
त्यांचं तुम्ही तर लय
मस्त मस्त आहे का? तुला आवडली का? आता एवढं छान बोलायला लागला, भरपूर शब्द बोलतात, एवढं छान वाटतंय ना ते, क्यूट क्यूट आणि असं म्हणजे बोलतंय ना आणि खेळतंय, मस्त मस्त वाटतं.
अरे बाबा, पाय खाली गे रे.
आणि कसं बघतोय म्हणजे बाळ बाहेर. बाय बाबा कुठे आपले? आणि गडी का ठेवले बाबांना? येतच नाही काय? येत नाही?
बाबा.
तू चल म्हणायची ना मग त्यांना. आणि मग तू म्हणली नाही का बाबांना की बाबा आपण जाऊ
आपण
जाऊ? हा जी बाबू बाबांना म्हणली नाही का चल आपण जाऊ? तू कुठे आलाय चिकू? आतूकडे आलाय? कुणाकडे आलाय तू? आतूकडे आलाय. बर, कुठे चालली तू आता? घरी चालली? जायचं का तुला घरी? का फिरायला जायची? फिरायला जायची होय. आणि पिलू बाबा कुठे आपले? हा ते बाबांना का आणलं नाही तू? बाबांना का नाही आणलं? होय. आणि तू कुणाकडे आली बच्चा? ताईकडे आली. आणि एवढी क्युटी पाय माझी कधी गोल बोलते आता, मला किती आवडते तू. बर थांब, तुला चहा आवडला का चहा? आणि मिसळ कशी होती? मिसळ छान छान. कशी होती? छान छान, भारी भारी होती. आणि तुझ्या चाचूला नाही ना आवडली मिसळ? हळू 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 हळू, नको हे ते नको हे काढायचो. मामा बसले पुढे, मामा चिडते ना. बर. होय, आम्ही मामाला म्हणा गाणेच लावू नको, ह्याचं तोंड बघ ना कसं झालं. आम्ही छान म्युझिक आहे म्हणलं हे.
पुढे बघ तू.
होय. मग काय म्हणताय जोडी? काय नाही, निकिताला ना आम्ही मागे बसवलं होतं, पप्पू सारखंच मागे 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 बघायला लागला, म्हणलं आता घेऊच तिला पुढे.
गाईज, हॅलो गाईज, तर आरोला मम्मा लावू शकत नाही, कोणी नाही लावू नाही शकली, मम्मीच लावू नाही.
हो निकी? हा हो, खरंय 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 खरंय.
फोटो ते दादासोबत आरो चल कर.
काय चाललंय? काय चाललंय?
ताई, वरती.
आ? बर बर, होय होय. इकडं लयच गोलू गोलू गप्पा चालल्या.
घाल गेली का मग?
काय ना, लयच गप्पा चालल्या तिकडं. हा, सानूमाई आमची एकटीच बसली कोपऱ्यात. होय.
पाटीलची वाट बघताय.
आहेत का?
पाटील अवघ्या काही वेळात.
बाबा शापा परका चल का बंका.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच मजा मस्ती पुढेही चालू राहणार आहे. जेवढे काही दिवस आम्ही सगळे सोबत आहेत तोपर्यंत. तर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि पुढचे व्हिडिओ मिस करू नका. खूप धमाल मजा मस्ती आली आणि निकिता स्वप्नीला चिडवायला तर फारच मजा येते. नवीन जोडी आहे आणि पहिल्यांदाच असं त्यांच्यासोबत आम्ही बाहेर चाललो आहेत ना, तर मग अजूनच मजा येते <laughs> त्यांना म्हणजे बोलायला ते पर भारी वाटले. आणि एवढी मस्त सुरुवात तर एवढी छान आहे, मग पुढे तर अजूनच मस्त मस्त सगळं घडणार आहे. आता आम्हाला जॉईन होणार आहे आजू पण. तर चला, नेक्स्ट पार्ट उद्या येईल, तर उद्याचा व्हिडिओ मिस करू नका. Bye bye everyone.